या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंभर टक्के कॉटनमधील formal shirts, trousers, jeans, T shirts, casuals तसेच पार्टीवेअरच्या हजाराहून अधिक डिझाईन्ससाठी Nandurbar शहरात दाखल झाले आहे cotton king Anand collection, S B I main ब्रँचजवळ, Nandurbar. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
वेल्वेट पेन्सिल मशीन विकत घेण्यासाठी आजच संपर्क करा.
विराज एंटरप्राइजेस, प्लॉट नंबर वीस, गोपाल नगर, जुनी आर टी ओ ऑफिस जवळ, Paul auto garage, Dhule road, Nandurbar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
Nilanjan coaching classes, Lokmanya colony, G T B college road, Nandurbar. Mobile number double eight double eight nine double eight three one two nine one five six eight seven three zero four eight.
Nandurbar Lok Sabha निवडणुकीसाठी छाननी अंती आता अकरा उमेदवार निवडणूक रिंगणात राहिले आहेत. निवडणुकीसाठी एकूण चौदा उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. त्यात छाननीत एक अपात्र ठरला होता. उर्वरित तेरा मधून दोन जणांनी माघार घेतल्यामुळे आता अकरा उमेदवार निवडणुकीत राहिले आहेत. याबाबतची सविस्तर माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी बालाजी मंजुळे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आपल्या Nandurbar अनुसूचित जमाती लोकसभा मतदारसंघासाठी एकूण चौदा उमेदवारांचे चोवीस अर्ज प्राप्त झाले होते. छाननीमध्ये एक उमेदवार अपात्र ठरले. छाननीमध्ये तीन उमेदवारांची तीन नाम नामनिर्देशन पत्र अवैध ठरवण्यात आली होती. छाननी अंती तेरा उमेदवार पात्र होते. आज दिनांक बारा एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी मागे घेण्याची मुदत होती. सदर मुदतीपर्यंत एकूण दोन उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतली. त्यामुळे आता निवडणूक लढवणारे अकरा उमेदवार राहिले आहेत. सदर उमेदवारांना आता आपण चिन्ह वाटप सुद्धा केलेले आहे आणि ते चिन्हांचं तुम्हाला अलॉटमेंट, सिम्बॉल अलॉटमेंट तुम्हाला नुकतंच सांगितलेलं आहे. आज आजवर आपली जी काही फायनल आकडेवारी आहे मतदारांची, म्हणजे नऊ एप्रिल दोन हजार एकोणीस पर्यंत जी मतदार यादी आहे ती आता सील झालेली आहे, फायनल झालेली आहे. ती फायनल आकडेवारी तुम्हाला मतदारसंघानिहाय तुम्हाला पुरवण्यात आलेली आहे. अक्कलकुव्यामध्ये दोन लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे चोपन्न, शहाद्यामध्ये तीन लाख सोळा हजार सातशे पन्नास, Nandurbar मध्ये तीन लाख छत्तीस हजार एकशे पंच्याहत्तर, नवापूरमध्ये दोन लाख शहाऐंशी हजार नऊशे एकोणऐंशी, साक्रीमध्ये तीन लाख अडतीस हजार सातशे शहाऐंशी, शिरपूरमध्ये तीन लाख तीन लाख सोळा हजार नऊशे त्र्याहत्तर. तर आजपर्यंत आता आपले सॉरी सत्तर अठरा लाख सत्तर हजार एकशे सत सतरा मतदार आता आपल्या Nandurbar मतदारसंघात असतील. आणि सैनिक मतदार जे आहेत ते नऊशे ब्याऐंशी आणि त्यांचे आपण आज आणि उद्याच ई टी पी बी एस जे electronically transmitted ballot postal ballot ही आपण मेलद्वारे आज आजच पाठवणार आहोत संध्याकाळी. त्यामुळे हे जे नऊशे ब्याऐंशी सैनिक मतदार आहेत ते सुद्धा आपला हक्क बजावू शकतील.